महाड तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतदान प्रक्रिया आज शनिवार सात फेब्रुवारी रोजी पार पडल्यानंतर तालुक्यात सर्वाधिक लक्ष लागून राहिलेल्या नडगावतर्फे बिरवाडी या जिल्हा परिषद गटात नामदार भरत गोगावले यांचे सुपुत्र युवा नेते विकास गोगावले यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी भाजप युतीचे निलेश महाडिक यांच्यात सरळ लढत आहे. तालुक्यातील सर्वाधिक मतदान हे देखील याच गटात झाल्याचे दिसून येत आहे. मतदान प्रक्रियेदरम्यान विविध मतदान केंद्रांवर भेट देऊन तेथील आढावा घेत असताना निलेश महाडिक यांनी आजच्या या मतदानाबाबत स्पष्टपणे आपले मत नोंदवले.
आजची निवडणूक अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मतदारांनी पार पाडलेली दिसते. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही सगळीकडे फिरत असताना पाहिलं की मतदारांमध्ये एक वेगळा उत्साह त्या ठिकाणी होता आणि अशा प्रकारे आजची निवडणूक पार पाडत असताना मी ज्या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे ती निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा प्रकारे या निवडणुकीला मी सामोरे गेलो. मला निश्चित खात्री आहे जनशक्तीचा विजय नऊ तारखेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.